राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, उद्या चौदा जून दोन हजार पंचवीस शनिवार उद्याच्या दरम्यान राज्यात काही भागांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे, असा इशारा नुकताच हवामान खात्याने दिलाय. उद्यापासून पुढील दोन दिवस राज्यात पावसाचा जोर वाढणार. तर जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या गावापर्यंत, जिल्ह्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या दुपारनंतर संपूर्ण मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा पाऊस होईल. यात विशेष करून संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवमध्ये जास्त पाऊस असेल, तर नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. तसेच कोकणपट्ट्यात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात उद्या आणि परवा दोन दिवस मोठी अतिवृष्टी, वादळी पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान जोरदार वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्या होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर आणि नागपूरच्या भागात उद्या रात्री दरम्यान पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. उद्या रात्री विदर्भात देखील मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस हे राज्यात मोठे पावसाचे असणार आहेत. आता राज्यातील पावसाचा जोर हा वाढलेला आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.